Hello guys, Krutika jadhav या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो आम्ही चाललेलो आहे सफाळ्याला. सो आता आलो आहे बिलोशीला. जस्ट मॅकडीला पोहोचलो आहे. ऑर्डर केलेली आहे, येतच आहे. आता बसलो आम्ही, असंच टाइमपास करत सगळेजण बसलेले आहेत. थोड्या वेळात दाखवते तुम्हाला. इकडे पण हाय कर, हाय कर. सांग तुम्ही पण या खायला, सांग तुम्ही पण या खायला. नाही बोलते पण नाही बोलते. म्हणजे तुम्ही पण या खायला म्हणजे नाही. सांग तुम्ही पण या खायला. बोल बोल बस. वॉशरूम बघा कसं आहे. घरात मध्ये पण मिरर एवढी मोठी नाही, एवढी पॉश नाही कशी वॉशरूममध्ये आहे, बघू शकता. फोटो काढायला भारी येत ना, फोटो काढायला. घरी घेऊन जायचं का आज घरी घेऊन? सो गाईज, माकडं बघा.
नको काढू. किंमत असेल तुझ्या, मला भीती वाटते.
यश माकड.
थोडेसे एक पूर्णच हातात ते त्याच्या घेईल तो.
यश अंगावर येईल.
त्यांची बिचाऱ्यांची.
तो बघ कसा खाजवतोय बघ.
पाय.
यश हात यश. सो हॅलो गाईज, जस्ट आम्ही आता पोहोचलो आहे घरी. फ्रेश बी झाले आणि मग ब्लॉग स्टार्ट केलं, कारण की मध्ये पाऊस लागला होता ना, मग ते सगळे आम्ही भिजलो होतो, त्यामुळे ब्लॉग करायला काही जमलं नाही. मग माझा काय मूडच राहिला नाही. सो त्यामुळे मी ब्लॉग काही चालू केला नाही. घरी आली, फ्रेश झाली, मग ब्लॉग चालू केलं. आणि माझ्या ब्लॉगमध्ये काही चुकत असेल तर जरा समजून घ्या, कारण की आत्ताच स्टार्ट केलं आहे मी. आणि काय सांगायचं आठवत नाही आता मला. हा, जर तुम्हाला अजून माझ्याकडून ब्लॉग बघायला आवडत असेल माझे, तर तुम्हाला सो काय बोलू मला काय समजत नाही आहे. तर तुम्हाला कसे ब्लॉग करायला आवडेल हे मला कमेंट करून सांगा, मी जसे मी ब्लॉग करेल. आणि असंच सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असेल सबस्क्राईब करा, विसरू नका.
यावेळेस मी गाडीतच टाकून
बस एवढं सांगायचं आहे मला. आणि बघा कशी मस्तीखोर.
हो, माझी आता चोरून टाकलेलं.
भेटू थोड्या वेळात, दाखवते तुम्हाला अजून काय पुढे. सो बाय. सो आज म्हणजे गुरुवार आहे, मला खूप भूक लागली आहे, जेवण काही झालेलं नाही. सो दीदी समोर तुम्हाला जरा हसवते, मला हसायला येतं. आज मला गुरुवार.
जेवण होतं. छोटीचा मस्ती करते. साई शाय दे पडत. इकडे तुला काय दाखवते. कुठे सरते? इकडे आपण हसू इकडे. इथे हाय कर, इथे हाय कर. आईस्क्रीम कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे आईस्क्रीम? मग आपण त्यात जेवण काय काय केलं मावशी.
मावशीने.
ही भेंडीची भाजी आहे आणि चवळीची भाजी आणि ही अंड्याची भुर्जी. सायली दिदीला आणि मला शाकाहारी असते आणि मला गुरुवारी आणि ती नॉनव्हेज काही खात नाही. सो तिला आणि मला शाकाहारी आणि मावशी
मावशी मांसाहारी.
मांसाहारी आहे आणि तिला अंड्याची भुर्जी केली. तिचा पण असतो गुरुवार, पण तिचं असं मन झालं खायचं तर ती खाते, त्यामुळे.
आता गुरुपौर्णिमेपासून कंटिन्यू करते.
हां, गुरुपौर्णिमापासून ते कंटिन्यू करणार आहे. बघ, ब्लॉगमध्ये बोलले हा तू आता बघू करते की नाही बघू आपण.
आणि एक घास खाऊन जा.
हे बघ, हिच्या मस्ती करते पोर, ही मस्ती जाम करते. जस्ट जेवायला आलेला आहे. सो ब्लॉग मी इथेच एंड करते कारण खूप कंटाळा आला आणि झोपून घेते. डायरेक्ट झोपून घेणार आहे. बघू शकता, जेवण आलेलं आहे ताटात. सो जेवण आणि डायरेक्ट झोपून घेते, खूप डोका दुखते प्रवासामुळे. आणि ब्लॉग मी इथेच एंड करते. सो माझा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. आणि अजून असेच ब्लॉग बघायचे असतील नवीन नवीन, तुम्हाला कुठले आवडतात ते मला कमेंट करून सांगा. सो मी माझ्याकडून करायचे प्रयत्न करेन. So bye.